नमस्कार साहेब.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अजय ज्ञानेश्वर किरवे,
ॲड्रेस सांगा इथला.
मुक्काम पोस्ट कासारसाई, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
बरं. हा जो तुम्ही टोमॅटोचा प्लॉट केला आहे, हा किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हां. हां.
3 महिन्याचा प्लॉट आहे.
3 महिन्याचा प्लॉट आहे. बरं, याच्या आधी तुम्ही टोमॅटोचे प्लॉट केलेत आणि यावर्षी तुम्ही जे ग्रो, ब्लूम, नायट्रोकिंग आणि जे काही green planet चे प्रॉडक्ट वापरले, तर त्या वापरण्यामुळे तुम्हाला त्या प्लॉटमध्ये काय फरक वाटला साधारणतः?
झाडाची वाढ चांगली झाली, खर्चामध्ये बचत झाली, प्लस उत्पन्न वाढलेलं आहे, साईज वाढली, क्वालिटी वाढली, सगळ्यामध्ये म्हणजे फायदा झालेला आहे.
हां हां. बरं बरं.
या इथं अशी परिस्थिती, 2 वर्षापूर्वी आम्ही टमाटे केली होती, ती एकदम रोगट टमाटी होती आणि फवारण्या बिवारण्या सगळं भरपूर खर्च करून पण अशी जमली नाही टमाटी.
हां हां हां. बरं बरं. हां, खर्च खूप जास्त आला होता आणि उत्पन्न त्या मानाने निघाला नाही.
खर्च डबल आणि त्या उत्पन्न निघालं आणि क्वालिटी तर नाहीच निघाली त्याला.
हो.
बरं बरं. म्हणजे दरही कमी मिळाला.
दर कमी मिळाला, क्वालिटी भेटली नाही, साईज भेटली नाही.
हां. अच्छा अच्छा. हां. मग यावर्षी आता कसं केलं आहे तुम्ही, कशा प्रकारे वापरलं आहे?
आम्ही पहिलं लागवड करताना नायट्रोकिंगमध्ये झाडं बुडवली.
हां, ग्रो नायट्रोकिंग.
बरोबर आणि नायट्रोजन
हां.
हां, आणि मग ती तिकडं लावली आणि नंतर असं एकरी एक एक बाटली सोडली होती ड्रीपमधनं,
बरं. हां. काय काय सोडलं होतं?
हे नायट्रोकिंग आणि ग्रो.
नायट्रोकिंग आणि ग्रो सोडलं होतं. बरं. हां
आणि नंतर मग नायट्रोकिंग, ग्रो आणि ब्लूम याच्या फवारण्या घेतल्या.
हां. किती फवारण्या केल्या तुम्ही?
2 फवारण्या घेतल्या.
बरं, फक्त 2 फवारण्या घेतल्या.
हां, एकदा काय आलं, आता गेल्या वेळेस ह्याची फवारणी घेतली होती ना, आणि झाड एकदम फ्रेश झाली होती.
हां.
आम्हाला वाटलं की आता आभाळ वगैरे आलंय, म्हणलं केमिकल मारावं.
बरं बरं. हां हां.
केमिकल मारलं तर उलटी खराब झाली झाडं.
केमिकल वापरलं नाही, खराब झाली.
हा, असं झालं. हो.
वास्तविक बरोबर आहे, ते केमिकल वापरायला नव्हतं पाहिजे, पण ठीक आहे, हरकत नाही.
हा, तेच ह्या फवारण्या रेग्युलर ठेवायला पाहिजे होत्या आम्ही.
काय होतं, आबाळ वगैरे ते क्लायमेट खराब झाले, असं वाटतं करपा येईल, फुलं जळतील, आळीचा अटॅक होईल, म्हणून एक प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेतला M45 वगैरे असा कीटकनाशक
हां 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 हां. हं, हं, हं. हं, हं, हं. हां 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 हां.
त्याने उलटा Effect झाला, ते खराब झाली झाडं,
M45.
खराब झाली.
ते फ्रेश होती गेल्या आठवड्यात.
आणि त्याच्या आधी आपलं व्हायरस वगैरे घेतले होतं, व्हायरस ब्लूम आणि नायट्रोकिंग, तर त्यांनी एकदम झाडं अशी एकदम फ्रेश झाली.
हां हां हां. ब्लूम, नायट्रोकिंग. परत फ्रेश झाली झाडं.
हां, तर परत घ्यायचा तोच विचार आहे परत.
अच्छा अच्छा. हो नाही, आता कंटिन्यू फवारण्या ठेवा तुम्ही. परत अजून फुलं आहेत. याचे किती तोडे काढले तुम्ही आतापर्यंत?
6 तोडे झाले.
6 तोडे ऑलरेडी झाले.
हो.
मग किती उत्पन्न निघाला म्हणजे दरवर्षीच्या हिशोबाने साधारणतः?
नाही, उत्पन्न तसं भरपूरच वाढले.
मग तरी किती?
आता म्हणजे बघा ना, हे आता 1-1.5 महिना चालतात ना, 3-4 महिने तरी चालतील.
हां. अजून मग साधारण दुप्पट उत्पन्न म्हणायला हरकत नाही.
हो, अजून 1-1.5 महिना चालतील. हो, दुप्पट दुप्पट दिवस बी वाढले त्याचे.
हा, 6 तोड्यामध्ये एवढी झाडं फ्रेश राहत नाही.
एवढी राहत नाही फ्रेश. हां, हे बरोबर आहे.
6 तोड्यामध्ये बऱ्यापैकी झाडं पानं खराब होतात, करपा येतो, पानं खराब होतात आणि माल बारीक व्हायला सुरुवात होते.
6 तोड्यात झाडं जवळजवळ बाद होतात. हं. हं. तरी तुम्ही रेग्युलर फवारण्या केल्या नाही याच्यात, तो एक प्रॉब्लेम.
हो, नाही केले, नव्हती टाकली स्लरी.
आणि स्लरी पण नव्हती टाकल्या ना? स्लरी टाकल्या असता, रेग्युलर फवारण्या केल्या असता तर मला वाटतं अजून डबल फरक पडला असता.
हो, बरोबर आहे.
साधारणतः इथं टोमॅटो भरपूर लागले आहेत, बघितलं मी. काही ठिकाणी मोठे कोकळा दिसतोय ना, बोकळा दिसतोय काही ठिकाणी.
बोकडे.
नाही, व्हरायटीला प्रॉब्लेम आहे, व्हरायटी गाव
अच्छा, ही व्हेरायटी कुठली आहे?
तनुजा, तनुजा.
ही तनुजा आहे, तनुजा नो सीड्सची.
अच्छा अच्छा अच्छा.
तर दुसरी व्हरायटी तिकडे तिला व्हायरसचा प्रॉब्लेम नाही, हिला व्हायरसचा म्हणजे बियाला प्रॉब्लेम आहे.
हां हां. फार मोठे मोठे टोमॅटो लागले साधारणतः.
साईज चांगली सापडली, साईज चांगली आहे.
इकडे.
बापरे, भरपूर मोठे मोठे टोमॅटो आहे ना, फ्रेश आहे एकदम.
फ्रेश आहे.
माल पण भरपूर आहे.
माल भरपूर आहे ना.
आणि अजून फुलकळी चालू आहे ना.
फुलकळी चालू आहे अजून. हो, ते बघतोय मी, दिसतंय ते.
फुलं भरपूर आहेत अजून.
हे ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे, सुरुवातीला माल कमी धरती,
फुलकळ्या चालू आहे अजून.
हां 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 हां
हा माल सगळा लेट चालू होते.
हे बघा,
हां
वरती लागतो माल जास्त.
हे माल बघा,
शेंड्याला जास्त माल गेला, बुडात कमी माल असतो.
भरपूर भरपूर माल आहे ना.
हे बघा हा माल,
हाईट बघा, हाईट 5 फूट वाढलेली टमाट्याची.
हे बघा किती आहे माल.
बापरे बापरे बापरे,
एवढी टमाटे लागून त्यांची साईज चांगली आहे.
साईज चांगली आहे.
आणि एवढा माल लागून सुद्धा आहे ना टोमॅटोचा साईज चांगला
काय होतं,
साईज एकदम शायनिंग वगैरे एकदम एक जबरदस्त आहे ना,
आहे. हा साईज बघा,
शायनिंग कलर
चमक वगैरे
एक नंबर आहे.
एक नंबर,
कुठे स्पॉट नाही, काही नाही. याला रेट पण चांगला मिळेल ना मार्केटमध्ये?
बाजार चांगला भेटतो.
40% फास्ट जातात ती, 20-30% फास्ट जातात.
40%.
फास्ट साईज आणि हे जास्त आहे ना,
अच्छा अच्छा.
रेट जास्त.
रेट जास्त आहे.
हां हां, रेट जास्त मिळतो. मगाशी मी बघितलं ते एक मोठे एक पाच एक टोमॅटो असेल जवळजवळ.
हा हा.
तिकडे पण घेऊ ना आपण,
हां,
150-200 ग्रॅम, 150-200 ग्रॅम टोमॅटो भरले.
तिकडचं तोडलेल्या मालात पण घेऊ ना आपण इकडे.
एक ना तोड्याला मला पण बघू, कारण थोडं चालूच असतं त्यातून.
1 2 3 4 5 6 7 8 9, एका बंच मध्ये 9 आहेत.
एका याला 9 आहे.
9 मध्ये 1 2 3 4 5 6 7 8 टोमॅटो चांगला साईज झालाय.
साईज मोठी मोठी, बारीक माल नाही.
म्हणजे असं नाही की माल जास्त लागल्यामुळं साईज कमी
हां हां,
8चा
आहे वगैरे
कमी झाली.
घड नसतो कधी, 5चाच घड असतो टोमॅटो.
असंही काही नाही.
पाचचा गड असतो ना.
हा, हे 8-8 9-9 टमाट्यांचे घड लागले.
मोठे साधारण एका झाडाला आतापर्यंत एक 100च्या वर टोमॅटो झाले असतील,
100च्या वर सहज लागले असतील, सहज लागले.
सहज लागले असतील ना.
अजून आहे ना, ह्याच्यात आहे ना फुलात आहे अजून भरपूर.
हो, अजून आणि अजून थोडे थोडे होतील अजून. हे काय?
हे बघा त्याचा बुडका बघा ना, झाडाचा बुडका पण बघा कसा आहे,
खालचीच आहे ना, खालीच 50 एक टमाटे गावतील असे तेवढे 100ला काय लागतंय अरे?
हां हां हां,
सगळं लोटलंय सगळं.
हे काय
म्हणजे इने ॲव्हरेज 200 ते 225 घरात एका झाडाला.
200च्या आसपास सापडले पाहिजे.
अजून आहे ना लाईट.
अजून किती तोडे होतील याचे अजून?
आता 2 महिने याचे थोडे चालू जाणार, 15-20 किलो.
कंटिन्यू फुल. तुम्ही काय करा, दर 8 दिवसांनी याच्या फवारण्या घेत राहता, दुसरं काही देऊ नका.
हा
क्लायमेट चेंज येऊ द्या, नायट्रोकिंग ब्लूम वगैरे, आणि थोडंसं गोमूत्र टाका,
नायट्रोजन आणि ब्लो.
हा हा.
तो व्यवस्थित हे होऊन जाईल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, कंटिन्यू करत राहा, अजून चांगलं उत्पन्नात फरक पडेल तुमच्या. धन्यवाद सर.